रस्त्याच्या कडेला एखादी व्हॅन लावून काहीतरी इलेक्ट्रॉनिक्स जसे की TV, fridge, gas, home theatre सारख्या घरगुती वापराच्या वस्तू विकणारे लोक तुम्ही कधी पाहिलेत का? हे लोक गाड्यांना अडवून अडवून लोकांना बोलावून घेतात आणि त्यांच्याकडे असलेल्या वस्तू विकण्याचा प्रयत्न करतात. एवढंच नाही तर त्यांच्याकडे काही लकी ड्रॉच्या स्कीमसुद्धा असतात. ते ग्राहकाला ते कुपन खरेदी करण्यास सांगतात व त्यात हमखास बक्षीस मिळेल असे सांगून कुपन स्क्रॅच करण्यास सांगतात. परंतु ह्या ज्या स्कीम असतात त्या फसव्या असतात. अशा स्कीम सांगून हे लोक भोळ्या भाबड्या किंवा अशिक्षित लोकांना फसवतात. असाच प्रकार घडताना एका सुज्ञ नागरिकाने रंगेहात पकडला. काय घडलं नक्की ते पहा आणि भारत न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.
माझ्या बापावाने आहे, कष्ट करतोय, माझं पोरग बी कुठेतरी कष्ट करत असेल, असंच वनावना फिरत असेल, घेऊया याच्याकडनं 200 रुपयाचं. आणि बाळल्या आपल्या बायका साध्या बोळ्या.
त्याचं प्राइस आहे, प्राइस त्याचं कुठं आहे?
अहो हे दादा, हे काढा, हे काय आहे मला सांगा, पुट्टा आहे का काय आहे सांगा मला.
आहे की काय दिसतंय
आणि हे नट काढून खोलायचं. आज फक्त ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात मी खोललंय, ह्याच्यात फक्त 2 स्पीकर आहेत.
आत एकदम लहान स्पीकर.
दोन छोटे.
दोनच राहते माणूस.
हा, दोनच असतात. ते 8,000 रुपयाला तुम्ही विका.
ते पण कंपनीच नाही.
तर ठेवूया आता, ठेवू.
नाही नाही, काढू द्या, हिच्याला घोडा लागू द्या, काय फरक पडत नाही.
नाही झाले झाले की
ही गरीब बिरीब नाही, तुम्ही भाळू नका याशनी.
गरीब नाहीत ना मग ते ना मग.
दोन्ही याला घोडा लावून जातात.
टीव्ही बघा.
टीव्ही कसले हो?
तुम्ही पोलाव चढता की तो किती रुपये तुम्हाला मिळतात?
हा, ते आहेत की कष्ट कसलं आहे
हे दादा आपला त्या पोलावर चढतो, बल्ब बदलायला 50 रुपये मिळतात.
आणि मेहनत किती आहे त्याची.
ते कष्टात आहे.
परत फिरकू नकोस या बाजूला बरं का.
हे तुझं हे दे कुपन काढ, अजून बाकीचे भरपूर कागद आहेत. ही 20 कागद आहेत, म्हणून चिठ्ठ्या आहेत या 20. तुम्ही जर खोडलं आणि तुम्हाला ही वस्तू लागली तर तुम्हाला 200 रुपये भरायला लागणार. 200 रुपये भरलं तुम्ही वस्तू घ्या, नंतर नका घेऊ. आपण काय म्हणतो, वरचं पैसे भरून मी वस्तू घेऊ शकत नाही, मग तुम्हाला ह्याला 200 रुपये द्यायला लागणार. मग आता ही 20 आहेत, अजून किती असतील? हे 20 जर कागद तुम्ही खोडली तर 20 गुणिले 200, 4000 रुपये ह्यो बिना नुसत्या या कागदाचं घेऊन जाणार घरी. वस्तू घ्या ना तर नका घेऊ. लक्षात आलं का तुमच्या? यांच्या स्कीम इथं 200 रुपये, 400 रुपये, 700 रुपये लोकांना हजेरी आहे दिवसाची, आणि दिवसाला 4-4 हजार रुपये नुसत्या कागदाचं घेऊन जाणार. ह्याच्या मागे लय मोठ्या माणसाचं डोकं आहे.
काय घेऊन काय घेऊन म्हटलं इसने.
हा, मला दाखव इकडे, मला दाखव. ही 5वी 6वी वेळ असेल आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये, गावातली दुसरी वेळ आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमचा रोज 200-500 रुपये तुम्ही दिवसाला कमवता. दादा ऐका, दादा काय सांगतोय ते, हे दाखव इथं. हा व्यक्ती अशा प्रकारचा व्यक्ती येणार, तुम्हाला म्हणणार हे कुपन फ्रीमध्ये घ्या, सर्वप्रथम मागे घे जरा. सर्वप्रथम सर्व माझ्या जे व्हिडिओ बघतात त्यांची माफी मागतो. सकाळी उठून शेतामध्ये गेलोय, शेतामधून इथं आलो, त्यामुळे ही अवस्था आहे आणि काम सोडून आलोय. एक कुपन तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार. हा व्यक्ती तुम्हाला कुपन फ्रीमध्ये देणार आणि तुम्हाला सांगणार की हे खोडा. जर याच्यामध्ये तुम्हाला काहीच लागलं नाही, काहीच लागलं नाही तर तुम्हाला हे 500 रुपये देणार. ते तुमची पहिली पायरी असते. तुम्ही तिथं गणता की 500 भेटणार आपल्याला, काही न देता, काही ना काहीतरी 100% लागणार. लागलं तर आपल्याला वस्तू मिळणार आहे.
हो.
जर तुम्हाला खालच्या हे वस्तू दाखवतोय, 1, 2, 3, 4, ह्या 5 वस्तू जर तुम्हाला लागल्या तर तुमच्याकडनं हे 200 रुपये मागणार आणि तुम्हाला ही वस्तू देणार. कुठली?
खायची.
स्पीकर, गॅस, इंडक्शन गॅस आहे, पंखा आहे, शिलाई मशीन आणि मोबाईल आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 200 रुपयामध्ये तुम्हाला वस्तू मिळणार, पण ह्या वस्तू तुम्हाला लागणारच नाहीत आणि ह्या वस्तू तुम्हाला दाखवायला ठेवणार याच्यामध्ये. हे खोल लवकर, हे खोल लवकर.
मामा होम थिएटर है.
हे तुम्हाला दाखवायसाठी ठेवले त्यांनी की बाबा माझ्याकडे वस्तू आहे, तिकडे आहे, ते राहू खोलू दे. तुम्हाला फक्त दाखवायसाठी ठेवलंय की बाबा ह्या वस्तू माझ्याकडे आहेत आणि तुम्हाला 100% वस्तू कुठली लागणार? 8,000, 8,500, 8,500, 8,500. आणि ह्या वस्तू तुम्हाला लागल्या तर तुम्हाला सांगणार माझ्याकडे आता वस्तू नाही, 8,500 रुपये तुम्ही भरा, तुम्हाला उद्या वस्तू मी पोच करतो. याच्यामध्ये काय आहे? टीव्ही आहे मोठा 32 इंची, HF deluxe गाडी आहे, 26 इंची टीव्ही, HF deluxe आहे, कूलर आहे, वॉशिंग मशीन आहे, मार्बल गॅस आहे, फ्रीज आहे, टॉवर डिझाईन लॅपटॉप आहे.
25 नहीं मामा, 26 इंची है.
ह्या वस्तू तुम्हाला 8,000त मिळणार. एखादा जरी ह्याला जर भाडला, ह्याला 8,000 रुपये दिले तर ह्यो आपल्या गावात परत येणार नाही. आणि एकदा येऊन गेलेला आहे, मागे कोणाला तरी आपल्याला फसवलेला हा नाही. हा तुम्हाला दाखवतो, दादा चावी द्या, तुम्हाला सगळं दाखवतो हे कसं असतं स्कीम यांची. आता हे जर खोडलं, आता हा काय म्हणणार माझं नुकसान होतंय. ह्याच्याकडे एवढा बंडल आहे त्या कुपनचा, हे 4 रुपये 8 रुपयाची किंमत आहे. आता आपण सगळं खोडूयात वळीनं बघा.
मामा आ जाओ, देख लो.
ह्याच्यात जर तुम्हाला काय वेगळं लागलं तर हे दाखव, जवळ आहे, एकदम जवळ आहे.
मामा को.